पावसाचे दिवस असो किंवा थंडीचे, पण खरी मजा असते ती गरमागरम चहा पिण्यामध्ये. पण आज आपण जराशी वेगळी पद्धत वापरून इथे चहा बनवणार आहोत. म्हणजेच यासाठी आपण चहाचा मसाला बनवणार आहोत. म्हणजे हा चहाचा मसाला तुम्हाला थंडी पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्यासाठी चालेलच, पण आपला जो गरमागरम चहा असेल त्याची रंगत अजूनच वाढेल. तर असा फक्कड असा चहा पिण्यासाठी आणि गरमागरम चहाचा मसाला बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. नमस्कार, अनिक्षाज रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चहाचा मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर बघा, इथे 1 चमचा लवंग घेतली आहे, त्याचसोबत 1 चमचा मिरी घ्यायची आहे, 3 चमचे सुंठ घेतली, याला मी टेचून घेतलेलं आहे. त्याचसोबत 3 चमचे अख्खी वेलची घेतलेली आहे, हिरवी वेलची, 15 ते 20 तुळशीची पानं ती स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची. त्याचसोबत 15 ते 20 गुलाब पाकळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे साधारणपणे एक गुलाब असेल तो, त्याला पण स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतले. 1 चमचा बडीशेप, साधी बडीशेप आणि 2 इंच दालचिनी घ्यायची. त्याचसोबत 4 ते 5 जायफळाचे तुकडे घेतलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने 4 ते 5च घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. सुरुवात करूया. तर बघा, गॅस चालू करून यावरती आपण पहिल्यांदा पॅन ठेवूयात. गॅस मीडियम ठेवायचा आहे. यामध्ये आपण मिरी घालूयात, त्याचसोबत लवंगसुद्धा घालायची आहे. आता यामध्ये आपण दालचिनी घालूयात, त्याचसोबत जायफळाचे 4 ते 5 तुकडे घेतलेले ते सुद्धा घालायचे आणि अख्खी वेलची सुद्धा घालणार आहे. याला आपण साधारण 2 ते 3 मिनिटच फक्त गरम करून घ्यायचे, जास्त गरम नाही करायचं. त्यासाठी आपण गॅस एकदम बारीक फ्लेमवरती ठेवायचा आणि फक्त गरम करून घ्यायचे. तर बघा, गरम झाला असेल की याला लगेच साईडला काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये. तर बघा, गरम झालेलं आहे 2 मिनिटांनी हे पदार्थ, सगळं साहित्य. आता आपण याला साईडला काढून घेऊया आणि पुन्हा आपण पॅन गॅसवरती ठेवणार आहोत. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि यामध्ये आपण तुळशीची पानं घालायची आणि याला 1 ते 1.5 मिनिटासाठी पुन्हा गरम करून घ्यायचं. तर बघा, आणि यामध्ये आपण आता गुलाब पाकळ्या घालूयात आणि याला सुद्धा 1 ते 1.5 मिनिटासाठी पुन्हा आपण परतून घेणार आहोत. तर बघा, याचा कलर चेंज होत जातो आणि मंद आचेवरती याला सतत हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून यातलं मॉइश्चर कमी होईल. तर बघा, याचा कलर चेंज झालेला आहे, व्यवस्थित भाजलेला आहे सगळं. आता यामध्ये आपण 1 चमचा बडीशेप घालायची, त्याचसोबत 3 चमचे ठेचलेली सुंठ घालायची आणि 1 ते 2 मिनिटासाठी एकदम मंद आचेवरती याला गरम करून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने सगळं साहित्य व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. तर बघा, पसरट ताट घ्यायचं म्हणजे थंड होईल लवकर.
हा चहाचा मसाला विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर बघा, इथे सगळं साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघा, सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचंय, पण जास्त एकदम बारीक नाही करायचं, जेणेकरून ते गाळणीतून पडेल. थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे बारीक करायचं पण थोडंसं जाडसर ठेवायचं. तर बघा, इथे आपला मसाला तयार झाला आहे, चहाचा मसाला. आता आपण याला हवाबंद बरणीमध्ये भरायचं. शक्यतो काचेची बरणी वापरायची, म्हणजे त्याचे जे गुणधर्म असतात, म्हणजे जो मसाल्यांचा घमघमाट असतो तो आहे असाच राहतो. आणि 3 ते 4 महिने हा चहाचा मसाला आरामात टिकतो. फक्त त्याला पाण्याचा हात नाही लावायचा, कोरड्या चमच्याने याला आपण घ्यायचं चहा बनवण्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने याला पॅक करून ठेवलेलं आहे. आता आपण या चहाच्या मसाल्यापासून चहा बनवूयात. त्यासाठी पहिल्यांदा आपण गॅसवरती पातेलं चढवायचे आणि आपण 3 लोकांच्या प्रमाणामध्ये चहा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे मी 1 कप पाणी आणि 2 कप दूध घेतलेलं आहे आणि एका कपाला 2 चमचे साखर या प्रमाणामध्ये मी 3 कपासाठी 6 चमचे साखर घेतलेली आहे आणि 2 चमचे चहा पावडर घालायची आपल्याला. तर बघा, मीडियम फ्लेमवरती याला आपण उकळून घ्यायचे. तर बघा, इथे चमच्याच्या साहाय्याने आपण याला ढवळून घेऊयात पहिल्यांदा. तर बघा, दूध उकळलेलं आहे आणि तुम्हाला कमी गोड लागत असेल तर तुम्ही 3 कपासाठी 5 चमचे साखर घालू शकता. तर बघा, इथे दुधाला म्हणजे आपल्या चहाला उकळी आलेली आहे. आता याला आपण पळीच्या साहाय्याने पुन्हा ढवळून घेऊयात. साधारणपणे 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आपला चहा सुद्धा इथे उकळून तयार झालेला आहे. आता आपण गॅस एकदम बारीक करायचा आणि यामध्ये आपण 1 चमचा चहाचा मसाला घालूयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, 1 ते 2 कप तुम्हाला चहा बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही पाव ते अर्धा चमचा चहाचा मसाला वापरू शकता. तर बघा, पळीच्या साहाय्याने असा चहा वर खाली करायचा, म्हणजे आपल्या चहाची टेस्ट अजूनच वाढते आणि ॲसिडिटीचा त्रास सुद्धा कमी होतो. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपल्या या गरमागरम फक्कड चायचा असा आस्वाद घेऊयात. तर तुम्ही सुद्धा हा चहाचा मसाला नक्की बनवून बघा आणि गरमागरम चहाचा आस्वाद घ्या. भेटूयात अशाच काही नवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या सर्वच रेसिपी आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.